जय हिंद भावांनो, सगळ्यांचं Police bharti राजमार्ग या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत. तर मित्रांनो, तुम्हाला तर सगळ्यांना माहितीच आहे की आपण आता आपला दिवस आज सहावा आहे. आपण पाच दिवसापर्यंत आपण सगळं शेड्यूल कंप्लीट केलं आणि जवळपास आपण आता सध्या आपण एकवीस ते बावीस मार्कापर्यंत आपण आलेलो आहे. ठीक आहे, या पद्धतीने आपण हळूहळू सगळ्या गोष्टी वाढवू. तर मी तुम्हाला आज तुमचं शेड्यूल सांगून देतो. तर मराठीमध्ये तुम्हाला आज काय करायचं आहे, मराठीमध्ये करायचं आहे तुम्हाला आज क्रियापद. क्रियापदाचे सगळे प्रकार असतील, सगळ्या गोष्टी, त्याच्यावरचे शंभर प्रश्न तुम्ही कुठल्याही प्रश्नपत्रिकेमधून किंवा तुम्ही कुठल्याही एखाद्या जम्बो पुस्तकामधून शंभर प्रश्न तुम्ही सोडवायचे. तसंच तुम्हाला तुम्हाला गणितामध्ये आज तुम्हाला काल आपण जो सांगितलं होतं वर्ग वर्गमूळ, घन घनमूळ, हे दोन्ही टॉपिक तुम्हाला आज डबल एकदा परफेक्ट करायचे. त्याच्यावर जेवढे तुम्हाला प्रश्न भेटतील आज डबल प्रश्न सोडवा, पूर्ण सगळे तोंडपाठ करून टाका. आणि तुमचा बुद्धिमत्तेला तुम्हाला टॉपिक सांगितलाय, बुद्धिमत्तेमध्ये तुम्हाला करायचं काय, तर बुद्धिमत्तेमध्ये मित्रांनो तुम्हालाच करायचं नातेसंबंध. नातेसंबंधाचे प्रश्न जसे की समजा हा याचा मामा, ती त्याची मामी, तर मग त्या दोघांचा मुलगा ह्याचा कोण, असे छोटे छोटे मोठे प्रश्न असतात. ही त्याची आत्या, तर त्याच्या वडिलांची ती कोण झाली, असे छोटे मोठे प्रश्न असतात. या पद्धतीचे प्रश्न तुम्हाला येतील. सगळे प्रश्न तुम्ही आज सोडवायचे. आणि आज मला जास्त वेळ नसल्यामुळे, ड्युटीवर असल्यामुळे आज थोडंसं आपण कमी टाकू. उद्याच्याला आपण तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती करून देतो. तसंच आता आपण एक पुढच्या दोन ते तीन दिवसामध्ये आपण लाईव्ह लेक्चर आपले रोज संध्याकाळी चालू घडामोडी चालू करणार आहे. तर चॅनलला तुम्ही आता सबस्क्राईब करून टाका. जय हिंद.